नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi9च्या news and व्ह्यूजमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. दिवसभरात अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडत असतात आणि त्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा सविस्तर आढावा आपण न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनच्या माध्यमातून घेणार आहोत. आजची पहिली बातमी आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील. अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. सुरुवातीपासूनच अंजली दमानिया या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आक्रमक भूमिका घेताना दिसल्या. सातत्याने अंजली दमानिया यांच्याकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती आणि शेवटी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले याचे सुद्धा काही व्हिडिओ दमानिया यांनी सोशल मीडियावर शेअर केलेत. पण आता पुन्हा एकदा अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. अंजली दमानिया यांच्याकडून धनंजय मुंडे यांच्या आमदारकीच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी होतीये. आता अंजली दमानिया यांनी नुकतेच काही आरोप करत म्हटलंय की धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणात सह आरोपी करा. दमानिया यांनी पुढे असं म्हटलंय की संतोष देशमुख हत्या प्रकरण असो किंवा खंडणी, हे सर्व काही धनंजय मुंडे यांना माहिती होतं आणि त्यांच्याच बंगल्यावर याबद्दलची मीटिंग सुद्धा झाली होती. धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर झालेल्या मीटिंगमध्ये 2 पोलीस अधिकारी सुद्धा उपस्थित होते, पण आरोपपत्रात याचा उल्लेख नाहीये. याबद्दलच्या कॉपी मी उज्ज्वल निकम यांना देणार असल्याचंही अंजली दमानिया यांनी म्हटलंय. आता धनंजय मुंडे यांची आमदारकी पण रद्द होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतरची बातमी आहे congress चे आमदार रवींद्र धंगेकर यांच्याविषयीची. पुण्यातील कसबा मतदारसंघातून निवडून येत जायंट किलर ठरलेले congress चे पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे shivsena शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. आता रवींद्र धंगेकर यांनी पत्रकार परिषद घेत मोठी घोषणा केली आहे. त्यांनी congress पक्षाची साथ सोडली असल्याचं सांगितलंय आणि आज संध्याकाळी उपमुख्यमंत्री आणि shivsena शिंदे गटाचे प्रमुख eknath shinde यांच्याशी बैठक होणार असून त्यानंतर अपेक्षित निर्णय घेतला जाणार आहे असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. congress सोडलीये मात्र congress वर कधीच नाराजी नव्हती अशी भावना धंगेकर यांनी व्यक्त केली. congress सोडण्याचा निर्णय हा कार्यकर्ते आणि मतदारांमुळे घेतला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. ते पुढे असं म्हणालेत की सत्तेत असल्याशिवाय काम होत नाही ही कार्यकर्त्यांची आणि मतदारांची भावना होती, त्यामुळे हा निर्णय घेतलाय. congress ने मला भरभरून दिलं असं सुद्धा ते म्हणाले. उपमुख्यमंत्री eknath shinde, मंत्री उदय सामंतांनी अनेकदा मला फोन केले, त्यांनी आमच्यासोबत या असं सांगितलंय. मी त्यांच्याकडे कोणतंही पद मागितलेलं नाहीये, मी महानगरपालिका निवडणूक लढवणार नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. आज संध्याकाळी 7 वाजता eknath shinde यांची भेट घेणार आहे, त्यानंतर निर्णय घेतला जाईल.
थोडक्यात काय, पालिका निवडणुकीआधी congress पक्षाला सुद्धा गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. आता रवींद्र धंगेकर यांच्यानंतर congress पक्षाची साथ कोण सोडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतरची बातमी आहे राज ठाकरेंविषयी. महाकुंभ 2025 मध्ये जाऊन अनेक दिग्गज राजकारण्यांपासून तर अगदी सर्वसामान्यांनी सुद्धा पवित्र स्नानाचा अनुभव घेतला. जगभर महाकुंभाची चर्चा सुरू होती. दरम्यान काल राज ठाकरेंनी मनसेच्या वर्धापन दिन सोहळ्यात महाकुंभविषयी एक विधान केलं आणि त्याची सध्या जोरदार चर्चा आहे. त्यामुळे राजकीय वातावरण सुद्धा तापल्याचं पाहायला मिळतंय. ते असं म्हणाले की आमचे बाळा नांदगावकर कमंडलूमधून महाकुंभमधून पाणी घेऊन आले. मी म्हटलं हड, मी नाही पिणार. राज ठाकरेंच्या याच वक्तव्यावर shivsena आक्रमक झाली आहे. shivsena नेते संजय निरुपम यांनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. संजय निरुपम असं म्हणालेत की जगभरातील 60 कोटींहून अधिक हिंदू आणि सनातन मानणाऱ्यांनी महाकुंभमध्ये पवित्र स्नान केलं. raj Thackeray यांनी गंगा मातेचा अपमान केलाय. raj Thackeray हे त्यांच्या भूमिका बदलण्यासाठी बदनाम आहेत. raj Thackeray दुसऱ्या कोणत्या गटाशी हातमिळवणी करून निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय, असं सुद्धा संजय निरुपम म्हणाले. नदीच्या पाण्याच्या अस्वच्छतेविषयी raj Thackeray यावेळी बोलले, पण त्यांनी महाकुंभवर टीका केल्यामुळे आता त्यांच्यावर जोरदार टीका केल्याचं पाहायला मिळतंय. यानंतरची बातमी आहे महाराष्ट्राच्या बजेट संदर्भातील. 3 मार्च पासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय आणि आज अर्थमंत्री ajit pawar हे विधिमंडळामध्ये महाराष्ट्राचं बजेट सादर करणार आहेत. राज्यामध्ये mahayuti चं सरकार दुसऱ्यांदा स्थापन झाल्यानंतर हा पहिलाच अर्थसंकल्प जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष हे अर्थसंकल्पाकडे लागलंय. राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री ajit pawar हे यंदा 11व्यांदा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. यंदाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी, वीज बिल माफी मिळणार का? लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये मिळणार का? तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध होणार का? आणि नवीन उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये येणार का? असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. राज्याच्या अर्थसंकल्पाकडून सगळ्यांना मोठ्या अपेक्षा आहेत. मागील वर्षी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून mahayuti सरकारने अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. 1500 रुपयांचा हप्ता आता लाडक्या बहिणींना मिळतोय, पण निवडणुकीच्या काळात हा हप्ता 2100 रुपये करणार अशी घोषणा केली होती, पण अजूनही वाढीव हप्ता सुरू झालेला नाही. लाडकी बहीण योजनेसाठी निधी वाढवून दिला जाणार की नाही याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्याचबरोबर राज्यामध्ये सगळ्यांचा पोशिंदा असलेल्या बळीराजासाठी कोणत्या घोषणा होणार याची सगळ्यांना उत्सुकता आहे. उद्योग क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, रोजगार निर्मिती यासाठी देखील राज्य सरकार कोणते नवे निर्णय घेणार याची सगळ्यांना उत्सुकता आहे.
यंदा ajit pawar हे 11व्यांदा अर्थसंकल्प जाहीर करणार आहेत. सगळ्यात जास्त अर्थसंकल्प सादर करणाऱ्यांमध्ये ajit pawar हे सध्या तरी दुसऱ्या क्रमांकावर आहेत. सर्वात जास्त अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम हा माजी अर्थमंत्री दिवंगत शेषराव वानखेडे यांच्या नावावर आहे. त्यांनी आतापर्यंत 13 वेळा अर्थसंकल्प सादर केलाय. यानंतरची बातमी आहे क्रीडा जगतातून. बातमी आहे रोहित शर्माच्या निवृत्तीविषयी. भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात ICC champions ट्रॉफीचा सामना रंगला. या अंतिम आणि शेवटच्या सामन्यात भारताने विजय मिळवला आणि चॅम्पियन होण्याचा मान पटकावला. भारताने न्यूझीलंडला पराभूत करत तब्बल 25 वर्षांपूर्वीचा बदला घेतलाय. भारताने तब्बल 12 वर्षानंतर चॅम्पियन ट्रॉफी जिंकण्यात यश मिळवलंय. पण या सामन्यानंतर रोहित शर्मा निवृत्तीची घोषणा करेल अशा चर्चांना उधाण आलं होतं. सामन्यानंतर रोहितने त्याच्या निवृत्तीबद्दलच्या चर्चांवर पडदा टाकलाय. कर्णधार रोहित शर्माने स्वतःच्या निवृत्तीबद्दल एक निवेदन सुद्धा जारी केलंय. भविष्यासाठी कोणतीही योजना नाहीये, जे काही घडत आहे ते सुरूच राहील. मी एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्त होत नाही. आत्तापासून कृपया अशा अफवांना महत्त्व देऊ नका, असं खुद्द रोहित शर्माने म्हणत या अफवांवर पडदा टाकलाय. आकार DG9च्या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये तुर्तास मी इथेच थांबते. पण अशाच महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.